तर बघा आज येणार होती माझी मुलगी, म्हणजे पुतणी जेवायला येणार होती. मग बघा तिच्यासाठी मग मी स्वयंपाक केला असं. आणि एकादशी पण आहे आज. म्हणलं चला पहिले फराळीचं करून घ्यावं म्हणलं. साबुदाणा भिजत टाकला होता. मग ज्यांची एकादश आहे त्यांच्यासाठी पहिले खरकट होण्याच्या अगोदर सगळं म्हणजे साबुदाणा वगैरे केला असं. जरा मुलांनी बासुंदी पण आणली होती, शेंगदाणे तळे, मस्त असं फराळीचं केलं बघा. आणि मग म्हणलं चला आता स्वयंपाक करूया म्हणून मग बघा स्वयंपाक मी अशी साबुदाण्याची खिचडी वगैरे करून दिले. मग म्हणलं चला आता म्हणलं जरासे ते बासुंदी पण आणली होती मुलांनी, लईच गोड असल्यामुळं मग थोडंसं दूध आणि साय घालून मी घरातली अशी त्याला फेटून घेतले बघा. जास्तच गोड होती, होच वाटेना. मग असं ही पनीरची मस्त अशी भाजी बनवून घेतले बघा. पनीरची भाजी, हे रोटीचं असं मस्त पीठ तिंबलंय, ती आल्यावर असं तूप लावून गरम रोटी करून द्यायचं. मग बघा रोटी, पनीर, वरण भात आहे. आणि ही बघा अशी आमटी, मस्त अशी आमटी, भात. हे बघा असं शिवांचं जेवण झालेलं आहे. तर असं आहे बघा जेवणाचा बेत. हे बघा पनीर मसाला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. या जेवण करायला.